नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये स्त्रियांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त पौष्टिक असे मेथीचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत.
मेथीचे लाडू.
तर या लाडवामध्ये आपण असे काही जिन्नस घातले आहेत ते आपल्या स्त्रियांच्या आरोग्यासाठी फार गरजेचे आहे. यामध्ये आपण कुठलेही साखर किंवा गूळ वापरलेला नाही, अगदी शुगर फ्री असे आपण मेथीचे लाडू आज बनवणार आहोत. हे लाडू जर घरामध्ये जर कोणी वयस्क व्यक्ती असतील ज्यांना डायबिटीज असेल
तर त्यांच्यासाठी हे लाडू बेस्ट ठरणार आहेत. तर सर्वप्रथम इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि यामध्ये साधारण दोन मोठे चमचे मेथीचे दाणे टाकलेले आहेत. तर महिलांच्या काही केसांच्या समस्या असतील किंवा अनियमित मासिक पाळीच्या समस्या असतील तर या मेथी दाण्याच्या सेवनामुळे त्या समस्या नक्की दूर होण्यास मदत होते. हे मेथीचे दाणे आपल्याला असेच खाल्ले जात नाहीत, म्हणून ते आपण लाडवामध्ये टाकून त्याचं सेवन करू शकतो. नंतर मी इथे साधारण दोन मोठे चमचे जवस किंवा त्याला अळशी देखील म्हणतात आणि इंग्लिशमध्ये त्याला फ्लॅक्सीड्स म्हणतात, तर ते घेतलेलं आहे. तर जवसाच्या सेवनामुळे आपल्याला जर वाताचा त्रास असेल तर तो कमी होण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर मी यामध्ये दोन मोठे चमचे आळीव देखील टाकलेला आहे. तर बऱ्याच स्त्रियांना थंडीच्या दिवसात वाताचा त्रास होतो आणि अळीवाच्या सेवनाने जर आपल्याला काही कोंड्यांच्या समस्या असेल, केसांच्या समस्या असतील, कंबरदुखी असेल, तर अशा काही समस्या असतील तर त्या नक्कीच या आळीवामुळे कमी होणार आहे. तर हे जे तिन्ही जिन्नस आपण कढईमध्ये मस्त असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर जास्त आपल्याला भाजायचं नाही आहे, जर तुम्ही जास्त भाजलं तर लाडू आपले कडू होण्याची शक्यता आहे, म्हणून अगदी मध्यम आचेवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. नंतर मी इथे मोठे दोन चमचे पांढरे तीळ टाकलेले आहेत. तर तिळामध्ये भरपूर प्रमाणात आयरन आणि कॅल्शियम असते, ते आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी चांगले असते. आणि एक चमचा मी यामध्ये खसखस घातली आहे. तर खसखसीमुळे देखील आपल्याला वात कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. तर सर्व भाजलेली जी जिन्नस आहेत ती मी एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी साईडला ठेवलेली आहेत. नंतर सेम कढईमध्ये आपल्याला साधारण इथे मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. साजूक तूप आपल्याला इथे वापरायचं आहे. साजूक तूप वापरल्यामुळे आपले लाडू अतिशय चवीला छान होतात. तर यातलं साधारण मी इथे दोन मोठे चमचे तूप घेणार आहे. तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपण या तुपावरती काही ड्रायफ्रूट्स परतून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. नंतर मी यामध्ये अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी अक्रोड घेतलेला आहे. नंतर आपण यामध्ये साधारण अर्धी वाटी मी हे पिस्ते घेतलेले आहेत.
तर तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि हे जे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला मध्यम आचेवरती छान तुपावरती तळून घ्यायचे आहेत. अगदी खरपूस होईपर्यंत, मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळायचे आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, त्यामुळे ते आपल्या स्त्रियांच्या आरोग्यासाठी फारच फायदेशीर आहेत. तर हे ड्रायफ्रूट्स तुम्ही पाहू शकता, मस्त असे मी हे खरपूस तळलेले आहेत. छान असा गोल्डन रंग याला आलेला आहे. तर ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर सेम कढईमध्ये आता आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. तर साधारण दोन मोठी वाटी मी इथे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर हे जे सुकं खोबरं असतं ते आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. सुक्या खोबऱ्यामध्ये स्वतःचं असं नैसर्गिक तेल असतं जे आपल्या आरोग्यासाठी फार गरजेचं असतं. तर हे सुकं खोबरं देखील आपल्याला मध्यम आचेवरती छान असं सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, सुकं खोबरं आपलं परतून झालेलं आहे. मस्त याचा फारच छान असा सुगंध घरभर पसरलेला आहे. तर आपल्याला हे सुकं खोबरं आता एका डिशमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. नंतर इथे मी सेम कढईमध्ये आणखीन साधारण दोन चमचे मी साजूक तूप टाकणार आहे. तर साधारण आपल्याला हे लाडू करण्यासाठी पाऊण वाटी आपल्याला तूप लागणार आहे. तर हे जे तूप आहे ते आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आणि नंतर मी यामध्ये साधारण दोन वाटी इथे मी मखाणे घेतलेले आहेत. तर मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं जे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे आणि त्याचबरोबर याच्या सेवनामुळे आपलं जे वजन आहे ते नियंत्रणात राहतं. तर हे मखाणे देखील आपल्याला तुपावरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर हे भाजून झाल्यानंतर अगदी छान असे कुरकुरीत होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने हे जे मखाणे आहेत ते मी व्यवस्थित भाजून घेत आहे. मखाणे मी एका डिशवरती थंड होण्यासाठी काढलेले आहेत. नंतर मी इथे अर्धी वाटी साधारण ह्या कलिंगडाच्या बिया घेतलेल्या आहेत. तर याच्या सेवनामुळे देखील जर अनियमित मासिक पाळीचा तुम्हाला त्रास असेल तर तो दूर होण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर या कलिंगडाच्या बिया देखील आपल्याला छान मध्यम आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे मगज बी असतील तर ते देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर हे पहा, मस्त असे हे खमंग मी या कलिंगडाच्या बिया भाजून घेतलेल्या आहेत. तर त्या आता आपण एका डिशमध्ये काढूयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. नंतर मी सेम कढईमध्ये साधारण एक वाटीभरी खारीक पावडर घेतलेली आहे. तर बाजारात तुम्हाला अशी रेडीमेड पावडर देखील खारीकची मिळते, ती देखील तुम्ही वापरू शकता किंवा घरामध्ये देखील तुम्ही मिक्सरच्या भांड्यावरती अशा पद्धतीने खारकाची बा बारीक पावडर करून घेऊ शकता. तर खारीकमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फायबर, फॉस्फरस असतं जे आपल्या पोटाच्या, आपल्या मासिक पाळीच्या किंवा आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी नेहमीच उत्तम ठरतं.
नंतर सेम कढईमध्ये मी इथे साधारण दोन मोठे चमचे साजूक तूप टाकलेलं आहे आणि तूप आपल्याला व्यवस्थित छान गरम करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला या तुपामध्ये तळणार आहोत आपण डिंक. तर इथे मी साधारण हे अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे. तर डिंकाचं सेवन केल्यामुळे जर थंडीच्या दिवसात आपल्याला सांधेदुखीचा त्रास होत असेल, वाताचा त्रास होत असेल तर तो कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. त्याचबरोबर बाळंतीण महिलांसाठी देखील हा डिंक खूपच फायदेशीर ठरतो. तर आपल्याला हा डिंक अशा पद्धतीने मध्यम आचेवरती छान पूर्णपणे व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा डिंक व्यवस्थित तळणं फार महत्त्वाचं आहे. जर हा थोडासा देखील कच्चा राहिला तर लाडू खाताना आपल्याला दाताखाली कचकच लागू शकते. त्यामुळे अगदी छान असा फुलेपर्यंत आपल्याला हा डिंक मध्यम आचेवरती तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे हा डिंक तळून झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचा डिंक देखील इथे तळून घेत आहे. तर नंतर इथे आपण घेतलेले आहेत सीडलेस खजूर घेतलेले आहेत हे मी, आणि साधारण जे दोन चमचे आपलं जे शेवटचं तूप उरलं होतं ते देखील मी कढईमध्ये टाकलेलं आहे आणि या तुपावरती छान आपल्याला हे खजूर गरम करून परतून घ्यायचे आहेत. तर हे खजूर गरम केल्यामुळे अतिशय छान असे चिकट होतात आणि आपल्याला लाडू वळण्यासाठी हे खूपच फायदेशीर होतं. लाडू व्यवस्थित वळले जातात. त्यामुळे आपल्याला हा जो खजूर आहे तो व्यवस्थित तुपावरती छान मध्यम आचेवरती परतून घेणं फारच गरजेचं आहे. तर हे पहा, इथे मी हा खजूर व्यवस्थित छान असा गरम करून घेतलेला आहे, तुपावरती परतून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्व आपण हे जे जिन्नस आहेत ते भाजून घेतलेले आहेत. तर इथे सुरुवातीला आपण काही जे बिया घेतलेल्या होत्या, सीड्स घेतलेले होते ते भाजलेले आहेत. त्याचबरोबर इथे मखाने आणि ड्रायफ्रूट्स मी इथे एकत्र मिक्स करून ताटामध्ये थंड करायला ठेवले होते. तर सर्व जिन्नस आपल्याला अशा पद्धतीने भाजून व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर इथे डिंक देखील मी इथे तळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर इथे मी सुकं खोबरं जे आपण भाजलं होतं ते देखील पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे. आणि सर्वात शेवटी इथे आपण जी खारीक पावडर घेतलेली होती ती देखील पूर्णपणे गार करून घेतलेली आहे. आणि नंतर हा जो खजूर आहे तो देखील मी इथे परतून ठेवलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता यातलं जे साहित्य आहे ते थोडं थोडं आपल्याला एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. ते अगदी कोरडं भांडं घ्या आणि त्यामध्ये आपल्याला हे जे जिन्नस आहेत ते थोडे थोडे आपल्याला बॅच वाईज थोडं थोडं या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी बारीक अशी याची पावडर करून घ्यायची आहे. तर मिक्सरचं भांडं ओलं असता कामा नये, अगदी कोरडं असं आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी मी सुरुवातीला खारीक वाटली होती, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी हे बाकीचे सर्व जे लाडवाचं आपण साहित्य छान परतून घेतलेलं होतं तुपावरती ते छान असं बारीक पावडर करून घ्यायचे आहे. तर हे पहा, इथे मी हे ज्या बिया घेतल्या होत्या आपण भाजून त्या बारीक करून घेतलेल्या आहेत.
त्याचबरोबर इथे मी मखाने घेतलेले आहेत आणि मिक्स जे आपण ड्रायफ्रूट्स मगाशी तळून घेतले होते ते देखील आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित अशी बारीक याची पूड करून घ्यायची आहे. जे काही साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे किंवा तुपावरती परतून घेतलेलं आहे ते सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून बॅच वाईज आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर डिंक देखील आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी इथे मी परतलेले जे खजूर होते ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. तर सर्व साहित्य आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतलेलं आहे. आता एक मोठं आपल्याला असं ताट घ्यायचं आहे किंवा तुम्ही इथे परात देखील वापरू शकता आणि जे आपण सर्व साहित्य भाजलेलं होतं ते आपल्याला या ताटामध्ये एक एक टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे सर्व मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी ड्रायफ्रूट्सची पावडर टाकलेली आहे, नंतर मखाने टाकलेले आहेत, खारीक पूड टाकलेली आहे, हा जो डिंक आहे तो टाकलेला आहे. तर या लाडवामध्ये आपण कुठलीही साखर किंवा गूळ वापरणार नाही आहे, तर त्यामुळे जर ज्या लोकांना गूळ किंवा साखर चालत नाही किंवा तुमच्या घरामध्ये अशी कोणती व्यक्ती असेल ज्यांना डायबिटीज आहे ते देखील हे लाडू अगदी आवर्जून खाऊ शकतात, आवडीने खाऊ शकतात. तर इथे सर्व आपण जे काही साहित्य मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलं होतं, वाटून घेतलं होतं ते सर्व साहित्य मी या ताटामध्ये टाकलेलं आहे. आणि नंतर आपल्याला सर्वात शेवटी यामध्ये खजूर टाकायचा आहे. तर खजूर देखील हे पहा अशा पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे अतिशय छान असा तो मिक्स होणार आहे या साहित्यामध्ये. तर हे सर्व जे मिश्रण आहे ते छान आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर खजूर जे असतात त्याला स्वतःचा असा ओलावा असतो आणि आपण परतून घेतल्यामुळे ते खजूर अतिशय असे मऊ होतात. त्यामुळे हे जे ड्रायफ्रूट्स आपण घेतलेले आहे, खोबरं जे काही आपण यामध्ये साहित्य टाकलेलं आहे लाडवांमध्ये ते व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होतं. तर हे पहा अशा पद्धतीने सर्व साहित्य मी इथे लाडवांचं मिक्स करून घेतलेलं आहे, अगदी एकजीव करून घेतलेलं आहे. तर अतिशय मस्त हे पहा अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे मेथीचे लाडू इथे कशा पद्धतीने बनवायचे ते पहा पाहिलेलं आहे. तर अगदी सहजरित्या हे लाडू वळले जातात. जर तुम्हाला मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप ॲड करू शकता. तर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला लहान मोठे जसे आवडतील तसे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे लाडू वळून घेऊ शकता. तर अगदी मस्त गोल गरगरीत असे हे आपले मेथीचे पौष्टिक कुरकुरीत असे लाडू तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व लाडू वळून घेत आहे.
तर कुठलाही गूळ किंवा साखर न वापरता आपण हे लाडू अगदी शुगर फ्री असे मेथीचे लाडू आपण हे तयार केलेले आहेत. तर अतिशय पौष्टिक असे हे लाडू आहेत. तर तुम्ही दररोज एक जरी लाडू हा नाश्त्याच्या वेळेस खाल्ला तर तुम्हाला भरपूर यापासून एनर्जी मिळणार आहे. तर बघितलं आपण अगदी मस्त असे हे शुगर फ्री मेथीचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर हे लाडू अगदी महिनाभर टिकतात, यांना फ्रीजमध्ये ठेवायची देखील गरज नाही. हे लाडू तयार झाल्यानंतर तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये याला ठेवू शकता. महिना ते दीड महिना हे लाडू अजिबात खराब होत नाहीत. तर खूपच छान पौष्टिक खुसखुशीत असे आपले मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. नंतर आपल्याला हे लाडू जर हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडीशी मी ही भाजलेली खसखस घेतलेली आहे, त्यामध्ये तुम्ही हे लाडू अशा पद्धतीने थोडेसे घोळवून घेऊ शकता, म्हणजे ते दिसायला फारच छान दिसतात. आणि जर तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही अशा पद्धतीने वरतून ड्रायफ्रूट्सने हे लाडू सजवू देखील शकता, गार्निश देखील करू शकता, म्हणजे हे लाडू दिसायला छान दिसतात.
तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.